आंखें खोलो, सच देखो, हमेशा जागृत रहो. हमेशा जागरूक रहने के लिए Jagruti News को सब्सक्राइब करें.
जय भारत, मी विशाल. जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या सामाजिक घडामोडी.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या आणि राष्ट्रसेवा समूह या कार्यक्रमाला येताना मला मनापासून आनंद होतोय, कारण भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे आणि आमच्या कुटुंबाचे गेले माझ्या जन्मापासूनचे संबंध आहेत, कदाचित आधीपासूनच. तुमच्यापैकी किती लोकांना ही गोष्ट माहिती आहे, पण माझे आत्याचे जे मिस्टर आहेत ND Patil, हे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत आणि आमचं कुटुंब ओरिजिनल, आमचा DNA हा शेतकरी कामगार पक्षाचा आहे. शारदाबाई पवार आणि त्याच्यानंतर वसंतराव पवार हे शेतकरी कामगार पक्षाचे होते. काँग्रेस आमची पहिल्यांदा आमच्या घरात आली ती शरद पवारांमुळे आली. त्यांनी पण शेतकरी कामगार पक्ष पकडला असता तर मी शेतकरी कामगार पक्षाचीच कॅन्डिडेट झाले असते मला. पण अर्थातच आता एकत्र आलो आपण, ह्याच्यात नियतीच्याच मनात काहीतरी असेल. माननीय जयंत पाटलांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांचे आणि त्यांच्या काका असतील, त्यांचे वडील असतील, आमच्या सगळ्यांचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे आहेत. आणि जयंतराव आणि आम्ही आता आघाडीत आहोत, पण जयंतराव आमच्या घरातले अन्नदाता सुखी भव आहेत. आता तुम्ही विचाराल अन्नदाताचा काय संबंध? तुम्हाला गंमत म्हणून एक घरगुती गोष्ट सांगते की दर आठवड्याला अलिबागवरनं माननीय जयंत पाटलांच्या घरून आमच्या घरात जिताडाचा डबा येतो. आता किती लोकांना जिताड माहिती आहे, माहिती नाही पुणेकरांना. जिताड नावाचा एक मासा आहे, तो फक्त अलिबागमध्ये मिळतो आणि जी भाताची शेती असते त्याच्यातच जिताड मासा मिळतो आणि ती डेलिकसी आहे, म्हणजे फार स्पेशल लागतो. ज्यांना माहिती आहे त्यांनाच तो जिताड माहिती आहे. आणि त्याच्यामुळे दर आठवड्याला माझ्या मुलीसाठी त्यांच्याकडून डबा येतो. काल ते आमच्या घरी आले, बिना डब्याचे आले. माझ्या मुलीने विचारलं, तुम्ही डबा नाही आणला? म्हणले सो सॉरी, मी बाहेरून आलो, आता मी उद्या डबा पाठवतो. म्हणजे आमचे इतके जवळचे घरगुती संबंध आहेत आणि अतिशय एक सुसंस्कृत कुटुंब आणि स्वतःचं तत्व आणि विचार, पक्ष कमी कधी लहान होतो कधी मोठा होतो, पण स्वतःची मतं कधी त्यांनी सोडली नाही सत्तेसाठी. हे शेतकरी कामगार पक्षाची फार मोठी खासियत आहे.
काही आजकाल असं आहे, एखादा सकाळी एका पक्षात असतो, दुपारी एका आणि संध्याकाळी तिसऱ्या, आणि विचारता रे सकाळी तर हा त्या पक्षात होता ना, नाही ताई दुपारी हात होता आणि संध्याकाळी ह्याच्यात. मला हे खरं तर हास्यास्पद वाटतं की संधीसाठी एक व्यवसाय म्हणून आज राजकारणाकडे बघितलं जातं. हे खरंच आपल्या राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे की आजकाल कोणी आपल्या राज्यासाठी, आपल्या पक्षासाठी, आपल्या विचारासाठी फार काही सिरियस नाही आहेत. आणि इलेक्शन लढणं म्हणजे एक संधी ही पद्धत झालेली आहे. आणि ह्याचं मला खरंच काम करत असताना दुर्दैव वाटतं की ज्यासाठी आम्ही इलेक्शन लढतो किंवा पार्लमेंटमध्ये निवडून जातो त्याचे प्रश्न, त्याच्यात येणारे एका काळाचे फार मोठे नेते जे पार्लमेंटमध्ये होऊन घेतले, आज आवर्जून त्याची एक पोकळी आम्हाला सातत्याने पार्लमेंटमध्ये काम करत असताना जाणवते. राहुल पोकळेंचं मी भाषण ऐकत होते, त्यांनी माझं इंटरनॅशनल रिलेशन्स टू कचरा डेपो सगळं नातं जोडलं. मी विचार खरंच करत होते आणि मला वागून विकास दांगट म्हणाले की बघा ते काय म्हणतात भाषणामध्ये, ही गोष्ट खरी आहे पण की एका खासदाराचं काम साधारणपणे मला वाटलं होतं थोडंसं वेगळं होतं, त्याच्यापेक्षा आणि वेगळं झालेलं आहे. आज कचरा कोणी उचलला नाही तरी खासदारालाच मेसेज येतो, पाणी आलं नाही तरी खासदारालाच मेसेज येतो, डीपी जळाला तरी खासदारालाच फोन येतो, आणि युनायटेड नेशन्सला भाषण करायचं असेल तरी ह्याच खासदाराला फोन येतो. त्याच्यामुळे मला कधी कधी मलाही माझ्या कामाची गंमत वाटते की लिटरली ज्याला गल्ली टू दिल्ली म्हणतात असं कामाचं माझं स्पेक्ट्रम आहे. म्हणजे न्यूयॉर्कला जाऊन युनायटेड नेशन्सला मी देशाच्या वतीने भाषण करते आणि धायरीला आले की स्वातीताईंच्या घराचा तर कचरा उचलला नाही ह्याचे मला 3 तरी मेसेज येतात, धायरी साफ होत नाहीये, तुमचं लक्ष नाहीये ताई. त्यामुळे मला माझ्या कामाची खूप गंमती वाटते, पण एका अर्थी लोकांचा विश्वासही आहे. लोक तुम्हाला का फोन करतात? म्हणजे मला डीपी पहिल्यांदा जळाला जेव्हा फोन आला मला खरं थोडंसं हसू आलं, म्हटलं आता मी डीपी जळाल्याचे पण फोन घ्यायचे का? पण त्या माणसाची चूक नव्हती, त्याला माझ्या दुसरे कुठलेच त्या भागातले पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी मिळाले नाही, त्यांनी माझा नंबर फिरवला, मी तो घेतला, मी माझ्या PA ला सांगितलं डीपी जळाला हे करून घ्या आणि ते काम झालं. याचा अर्थ आपली संघटना नाही पण पदाधिकारी जे निवडून आलेले आहेत ते योग्य ते काम करत नाहीत. जर इथला कचरा कॉर्पोरेशनने उचलला असता तर कशाला मला कोणी फोन केला असता?
याचा अर्थ ही कामं जी विभाजन झालेलं आहे ते योग्यपणे होत नाही. मला वारज्यातून का फोन येत नाही की कचरा उचला? का मला धनकवडीतून फोन येत नाही? मला धायरीतूनच का फोन येतो की कचरा उचललाय? याचं कारण तुम्हाला अर्थातच तुम्ही हुशार आहात सगळे, मला काही सांगायची गरज नाही. पण ही गोष्ट खरी आहे. राहुल भाऊ म्हणले की हे इलेक्शन खरंच आपल्या देशासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मला टीका करायची म्हणून नाही, पण तुम्ही कुठलंही आता चॅनल बघा, हे इलेक्शन देशाचं आहे का अनेक कुटुंबाचं आहे अशी मला थोडीशी काळजी वाटायला लागली. जिथे टेलिव्हिजन सिरियलमध्ये असतात ना, तसं आपलं नॅशनल इलेक्शन झालं आहे. आणि शेवटी देशाचे प्रधानमंत्री येते. देशाच्या प्रधानमंत्र्यावर टीका करणं माझ्यासारखेला खरं शोभत नाही, पण माननीय प्रधानमंत्र्यांकडून माझी अपेक्षा होती, जरी ते एका पक्षाचे प्रधानमंत्री असले तरी आज ते देशाचे प्रधानमंत्री. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशाच्या विषयाबद्दल बोलावं. देशामध्ये आज काय आहे, त्यांनी महाराष्ट्रात आल्यावर पहिला मुद्दा मला अपेक्षित होता नागरिक म्हणून की त्यांनी महाराष्ट्राच्या दुष्काळावर भाषण करावं, त्यांनी महाराष्ट्रात असलेल्या बेरोजगारीवर भाषण करावं, त्यांनी महाराष्ट्रात असलेल्या आज जे आरोप प्रत्यारोप त्यांच्या नगरसेवकांवर पुण्यासारख्या ठिकाणी होत आहेत त्याच्यावर भाष्य करावं. पण त्याच्यावर एक शब्द काढत नाहीत ते. प्रत्येक ठिकाणी गेलं की एकेकाला टार्गेट करून त्याच्या कुटुंबाबद्दल बोलत राहायचं. हे दुर्दैव आहे की देशाचे प्रधानमंत्र्यांकडून आपल्या अपेक्षा वेगळ्या आहेत, पण त्यांच्याकडून जे आज काम होतंय ते जे 5 वर्ष मी पाहिलं, ज्याला आम्ही दिल्लीत जुमले का सरकार म्हणतो, त्याला पण हिंमत लागते. सुधाकर भाऊ तुम्ही बसलाय ना तिथे प्रधानमंत्री पार्लमेंटमध्ये बसतात आणि मी आहे तिथे मी बसते. मी सेकंड रोल आहे, ते फर्स्ट रोल असतात. ते फार कमी येतात. त्यांचं इनकमिंग क्लोज्ड असतं, त्यांचं फक्त वन वे चालतं, आउट गोईंग. त्यांनी इनकमिंग ब्लॉक करून ठेवलं आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या कुणाची भाषणं ऐकायला ते फारसे थांबत नाहीत किंवा पार्लमेंटमध्ये येत नाहीत. पण त्यांचं भाषण असतं की खूप तयारी करून येतात आणि प्रत्येक भाषणात मी तर असतेच, आणि मला एक सवय आहे की भाषणं कुणाची असली किंवा बजेट असलं किंवा कुठली मोठी भाषणं असली की मी नोट्स काढते की आपल्याला लक्षात ठेवायला की हे काय बोललेत, मग डिबेटमध्ये उत्तरं द्यायला सोपं पडतं. म्हणून मी ज्या ज्या भाषणांचे त्यांचे मुद्द्याचे नोटिंग केलंय, एक खासियत त्यांच्या भाषणात आहे, 5 वर्षात ते मुद्दा रिपीट नाही करत. म्हणजे जर पहिल्या वर्षी ते स्टार्टअप इंडियाबद्दल बोलले. मी जबाबदारीने तुम्ही पार्लमेंटची भाषणं काढा, जर त्यांनी 25 भाषणं करले असतील तर 24 भाषणात ते स्टार्टअप इंडियाबद्दल त्याचा स्टार्टअपचा एस पण काढणार नाही. दुसऱ्या भाषणामध्ये डिजिटल इंडिया, त्याच्यानंतर डिजिटल इंडियाबद्दल एक शब्द नाही, मग स्टँडअप इंडिया, मग sit down India, make in India, out of India, बापरे बापरे. आणि आम्ही म्हणायचो बाबा मग त्या डिजिटल इंडियाचं काय झालं, नोट्स काढ, कुछ नाही. डिजिटल इंडियामध्ये एक शब्द काढतात का? स्टार्टअप इंडियाबद्दल तुम्ही पण सगळे विसरला, विसरला की नाही? विसरलो, कारण का नवीन नवीन ते टाकत जातात एक एक बॉल आणि आपण जुळणं, ज्याला आम्ही इंग्रजी म्हणतो चेंजिंग the goal post, ते गोल पोस्ट सारखे बदलत राहतात, त्यामुळे आपण त्याचं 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 उत्तर देत राहतो आणि मूलभूत प्रश्नच विचारतो. अशा वेळेस असं नाही करायचं, यावेळेस आपण गोल पोस्ट सोडूच द्यायचा नाही त्यांना. आता ते नवीन सुरू झालंय. मागच्या इलेक्शनला काय होतं, प्रधान सेवक, जे तुम्ही विसरलाय, आता ती नोकरी सोडली आहे, आता यावेळेस ते चौकीदार झाले. ही काय नौटंकी आहे का? खरंच हे दुर्दैव आहे की देशाचा प्रधानमंत्री, ज्याला आपण देशाचा मालक म्हणतोय, त्याला कशाला चौकीदार व्हायचं? आणि ते प्रत्येकजण चौकीदार. मला तर आमच्या मुंबईच्या चौकीदाराचंच कौतुक वाटतं. ते जे हिंदीत बोलतात ना ते मराठीत बोलतात. मला तर इतकी सवय, कारण का मी दिल्लीत जे हिंदीत ऐकून येते, महाराष्ट्राच्या वर्तमानपत्रात मराठीत बोलतात. ते म्हणणार वन ड्रॉप मोर क्रॉप, की इथे येऊन म्हणणार एक थेंब आणि जास्त शेती. म्हणलं अरे हे तर कुठे ऐकले मी? म्हणायचं हा प्रधानमंत्री हिंदीत बोलले होते, हा बाबा मराठीत बोलतोय. वर्बिटम वर्बिटम म्हणजे त्या म्हणतात त्या ह्याला पोपट, त्या आपल्या काय पोपटासारखा बोलतो त्या बिचारा राज ठाकरेला, तुम्ही तर कन्व्हर्टेड पोपट आहात, ते हिंदीत बोलतात तुम्ही मराठीत बोलता, एवढाच फरक आहे त्यांच्यात. आणि तुम्ही डेटा काढू शकता त्याचा. म्हणजे दुसऱ्याला जेव्हा तुम्ही नावं ठेवता तेव्हा तुम्ही काय करत असता? हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ह्या पातळीवर जाऊन टीका करताय. म्हणजे ही खरंच महाराष्ट्राची संस्कृती आहे का?